नमस्कार, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत पाटवडी. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी बेसन पीठ, हळद, जिरं, मोहरी, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरं, ओवा आणि लसूण, भाजलेली खसखस, सुकं खोबरं. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं, ओवा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पाणी न घालता हे वाटण करायचं आहे. गॅसवर एक पातेले ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर दोन चमचे मोहरी घालून घेऊया. एक चमचा जिरं घालायचं आहे. मिक्सरला बारीक केलेलं वाटण देखील घालून घेऊया. हे छान परतून घ्यायचं आहे. चिमूटभर हिंग घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालायची आहे. छान मिक्स करून परतून घ्यायचं आहे. आपलं छान परतून झालेलं आहे. इथे दीड वाटी पाणी घालायचं आहे. एक वाटी बेसन पिठाला दीड वाटी पाणी हे प्रमाण पुरेसं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. छान मिक्स करून पाण्याला एक उकळी काढायची आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. गॅस कमी करून घ्यायचा आहे. आता थोडे थोडे करून पीठ घालून घ्यायचं आहे. एका हाताने पीठ घालायचं आहे आणि एका हाताने चमच्याच्या साहाय्याने पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपल्याला पिठाच्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे.
छान अशा गुठळ्या मोडून घेऊया. पिठाच्या सर्व गुठळ्या मोडून झालेल्या आहे. यावर पाच सहा मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. गॅस कमी करायचा आहे. पाच सहा मिनिटे झालेली आहे. छान अशी वाफ आलेली आहे. आपलं मिश्रण तयार आहे. एका ताटाला छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि पीठ ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. याला छान पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही वाटीच्या साहाय्याने किंवा हाताने देखील थापून घेऊ शकता. मी इथे स्पॅच्युलाच्या मदतीने पसरवून घेत आहे. छान असं पसरवून झालेलं आहे. हे आपण थंड करून घेऊया. आपलं छान असं थंड करून झालेलं आहे. यावर आपण खसखस पसरवून घेऊया. त्यासोबत सुकं खोबरं देखील घालून घ्यायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर पसरवून घ्यायची आहे. हे छान असं हाताने दाबून घ्यायचं आहे. आता चाकूने आपण याच्या वड्या पाडून घेऊया. आपल्या छान अशा वड्या कट करून झालेल्या आहे. याप्रमाणे आपली पाटवडी तयार आहे. ह्या आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. छान अशी आपली पाटवडी तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.